मिळालेच पाहिजे. बेघरांना घरं मिळालेच पाहिजे.
People's Party of India Democratic जिल्हा शाखा छत्रपती SAMBHAJINAGAR तर्फे गेल्या अडीच महिन्यापासून बेघर लोकांचं जे आंदोलन जिल्हाधिकारी कार्यालयासमोर चालू आहे, याची पार्श्वभूमी अशी आहे, 24 मार्चला महानगरपालिकेचे आयुक्त माननीय जी श्रीकांत साहेब यांनी पूर्वसूचना न देता जे गरीब दलित शोषित लोक होते त्यांची घरं पाडली. ती घरं याच्यासाठी पाडली का बेघरांना घरं देण्यासाठी पाडली, म्हणजे जे घरं वाले होते त्यांना बेघर केलं आणि बेघराला घरं देण्यासाठी निघलेले जी श्रीकांत साहेब हे इतके अमानवीय व्यक्ती आहे की यांना या पदावर राहण्याचा अधिकार नाही. कारण भारतीय संविधान कलम 12 नुसार राज्य नावाची जी व्याख्या आहे, राज्य म्हणजे कोण? केंद्र सरकार आणि राज्य सरकार किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेचे जे अधिकारी कार्यालय आहे ते म्हणजे राज्य. आणि हे कार्यालय कशासाठी आहे तर भारतीय संविधान कलम 5 ते 11 मध्ये ज्या लोकांना संविधानानं नागरिक म्हणून घोषित केलेलं आहे त्या लोकांसाठी हे कार्यालय आहे. आणि या लोकांना म्हणजे भारतीय संविधान कलम 21 न राईट टू लाईफ विथ डिग्निटीचा अधिकार दिलेला आहे. याची पूर्तता करण्याची जबाबदारी माननीय श्रीकांत जी श्रीकांत यांच्यावर किंवा जिल्हाधिकारी किंवा मुख्यमंत्री किंवा आमदार खासदार या सर्वांवर आहे. परंतु लोकशाहीमध्ये हे जे लोक आहे, सामान्य जनता अज्ञानी असल्यामुळं सामान्य जनता बंड करत नाही, यांना घरी पाठवत नाही, यांच्या विरोधात कार्यवाही करत नाही. आणि म्हणून पीपल्स पार्टी ऑफ इंडियानं या लोकांना जे असंविधानिक वागतात, ते स्वतःला अधिकारी समजतात, आमदार खासदार मंत्री समजतात किंवा ते सामाजिक अन्याय मंत्री सुद्धा आहे किंवा या शहराचे पाळलेले मंत्री सुद्धा आहे, ज्यांना तुम्ही पालकमंत्री म्हणतात, त्यांना साधी दखल घेऊ वाटत नाही. म्हणून या माध्यमातून आम्ही या प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी पीपल्स पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून जिल्हाधिकारी कार्यालयापासून महानगरपालिकेच्या आयुक्तावर जबाबदार मोर्चा आणलेला आहे. आणि या माध्यमातून त्यांना प्रश्न विचारतोय, ह्या सर्व गोष्टी तुम्ही कलेक्टर, कमिशनर, मुख्यमंत्री, आमदार, खासदार, राष्ट्रपती, प्रधानमंत्री आहे कशासाठी? तर तुम्ही केवळ जनतेसाठी आहात. जनता नाही तर देश बनत नाही. चंद्र म्हणजे एखादा देश नाहीये. ही आमची स्पष्ट भूमिका आहे आणि जनतेसाठी संविधान आहे. जनतेला जनतेचे मूलभूत अधिकार मिळाला पाहिजे आणि ते झगडून घेण्यासाठी आज आम्ही इथं आलेलो आहोत. आणि हे आपण हिसकावून घेतल्याशिवाय इथून हलणार नाही, आंदोलन समाप्त होणार नाही. म्हणजे इथं इंटेलेक्च्युअल पद्धतीने विचार केला तर लाज वाटायला पाहिजे या जिल्ह्याच्या कलेक्टरला, या महानगरपालिकेच्या आयुक्ताला, या पाळलेला समाज कल्याण मंत्र्याला, अन्याय मंत्री आहे तो, यांना लाज वाटायला पाहिजे. या संबंधित विभागाच्या आमदाराला सुद्धा की आपण कुठल्या देशात राहतो.
लोकांनी आपल्याला निवडून दिलेलं आहे आपल्या हित संबंध सुरक्षेसाठी आणि ते करत नाही जोपर्यंत आमचे हक्क अधिकार आम्हाला मिळत नाही. पीपल्स पार्टी ऑफ इंडियाच्या माध्यमातून हे आंदोलन अधिकार प्राप्त होईपर्यंत चालत राहणार आहे.
काय नाव आपलं?
मी ॲडव्होकेट विजय वानखेडे, जिल्हा कार्यकारिणी सदस्य, पीपल्स पार्टी ऑफ इंडिया. धन्यवाद. जय भीम, जय मुलनी.